राहुरी तालुक्यातील कनगर या गावात एका 74 वर्षीय वृद्ध व्यक्तीचा तळ्यात बुडून मृत्यू झाला. कनगर येथील रहिवासी नारायण आनंदा लाहुंडे या वयोवृद्ध इसमाचा कनकावती देवी मंदिरासमोरील तळ्यातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी समोर आली आहे. ही घटना लक्षात येताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीने मृतदेह तळ्याच्या बाहेर काढून रवी देवगिरे रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तेथील वैद्यकीय डॉक्टर यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. नारायण लावंडे हे रोज सकाळी देवी दर्शनासाठी जात असायचे. रोजच्या प्रमाणे ते आज देखील मंदिराकडे जात असताना त्यांचा पाय घसरून ते तळ्यात पडल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याचे समजते. काही नागरिकांच्या तळ्यातील पाण्यात बुडाल्याचे लक्षात आले व लगेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि पोलीस पाटील यांनी राहुरी पोलीस स्टेशनला खबर देऊन पुढील कार्यवाही केली. मयत नारायण लावंडे यांच्या मागे दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. या घटनेने कनगर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. TV News नेटवर्कसाठी प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.